नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. त्यांच्यासाठी अखेर एक GR आला आणि त्या GR मध्ये 5 रुपये अनुदान त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली डीबीटीच्या माध्यमातून हे देण्यात येणार. यामागच्या अटी शर्ती या सगळ्या गोष्टींवर आपण बघणार आहे की खरंच किती अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि याचा कालावधी काय, या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करा. बघा, आज 5 जानेवारी रोजी एक शासनाकडून GR आला की सहकारी संघ आणि खासगी दूध संघ यांचं जे काही संकलन करण्यात राज्यातील शेतकऱ्यांसाठी 5 रुपयांपर्यंत अनुदान हे देण्यात येणार आहे प्रति लिटर. ओके, बट हे कसं असणार आहे तर याच्यामध्ये त्यांनी अटी आणि शर्ती दिली आहेत की 29 रुपये प्रति लिटर असे निर्देशांक हे जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती त्यामध्ये ठरवण्यात आलं होतं की 29 रुपये सरसकट हे शेतकऱ्यां दूध जे उत्पादक शेतकरी आहेत त्यांना मिळतील. बट याच्यामध्ये त्यांनी अटी आणि शर्ती आता जो GR आला त्या GR मध्ये टाकलाय की 3.5 एवढं फॅट पाहिजे आणि 8.5 एवढं SNF पाहिजे आणि जे त्यांच्यामध्ये 29 रुपये त्यांनी सांगितलं होतं तर ते 29 नसून फक्त 27 रुपये प्रति लिटर हे शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान येणार आहे, ते डायरेक्टली डीबीटीच्या माध्यमातून येणार आहे. आता याच्यात परत अजून एक त्यांनी अट टाकली की जे प्रति पॉईंट असतो, ओके, जे फॅटचा जो पॉईंट असतो तो पॉईंट 30 पैशांनी म्हणजे पर पॉईंट 30 पैसे कमी आणि पर पॉईंट 30 पैसे वाढ, म्हणजे जो फॅट त्यांनी दिलाय 3.5 पेक्षा जर कमी आला पर पॉईंट 30 पैसे कमी होतील आणि एक पॉईंट जास्त आला तर पर पॉईंट हे 30 पैसे वाढतील, अशी एक त्यांनी जाचक अट टाकली. आता याच्यामध्ये जो कालावधी त्यांनी दिला आहे तो कालावधी खूप कमी आहे, म्हणजेच एकाच महिन्याचा कालावधी आहे की 1 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 एवढाच कालावधी शेतकऱ्यांकडे आहे. म्हणजे जास्तीत जास्त फक्त एक महिन्यासाठी ही योजना असणार आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना अप्लाय करा. तर अप्लाय करताना अर्ज हे करणं बंधनकारक आहे सगळ्यांना. सहकारी दूध संघ संकलन आणि खाजगी दूध संघ संकलन यांना अर्ज करावा लागणार आहे. अर्ज केल्यानंतर त्यांना त्यांचं जे डीबीटीचं अकाउंट आहे ते बँक खात्याशी त्यांना लिंक करून घ्यावं लागणार आहे. परत त्यांना त्यांचं जे बँक खाते आहे ते त्यांना पशुधनचे जे काही पोर्टल आहे त्याच्यावर पण त्यांना लिंक करून घ्यायचं. म्हणजे जाचक अटी याच्यामध्ये टाकून ठेवल्या. शेतकऱ्यांना फक्त 5 रुपये प्रति लिटर अनुदान तर देण्यात येते, बट अटी आणि शर्त्यांचा खूप मारा या GR मध्ये करण्यात आलेला आहे. आणि नेहमीच प्रमाणे शासन हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे का शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे हा सवाल सगळ्यांना आपल्याला पडत असतो. बट असो जे काही आहे ते जी काही प्रोसेस आहे ती लवकरात लवकर करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवा आणि जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.